हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा व्हिडिओ शेवट लोक पाहायचा. उलचक पाहता, व्हिडिओ बंद करता आणि मग म्हणता कॉमेडी नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवट लोक पाहा लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. आणि हो, आजचा व्हिडिओ म्हणजे आम्ही एक वेगळा प्रयत्न करून पाहिला, तर तुम्हाला तो कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओचे आणखीन बरेच पार्ट येणार आहे. जो जो बी हा व्हिडिओ पाहिन ते प्रत्येकानं व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, कोणाची वाट पाहू राहिले? आत्ताच करा, मग नंतर तुम्ही विसरून जासान. करा बरं लाईक, म्हणजे आम्हाला बी समजते की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही आवडला. मग पटापट लाईक करा, कमेंट करा आणि हा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही अशाच वेगवेगळ्या विषयावर तुमच्यासाठी व्हिडिओ आणत राहू. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओ सुरू करू. अरे नाही नाही सरदारजी, हा सोयाबीन आहे म्हटलं माझजवळ, पण त्याचे भाव वाढेल सध्या. अरे क्या बात कर रहे, बाजू वाला दुकानदार तो 2000 रुपये बैग दे रहा. अरे बुआई का टाइम है, बियाना लगता हमको. अरे तुमको बियाना लगते है, मेरे को मालूम है, पण मेरे पास में वो भाव नहीं है ना. मेरे पास का जो बी है ना, वो बी बहुत अच्छा है. वल्ला सोयाबीन. अरे बाप, अरे बाप रे बाप, म्हणजे डायरेक्ट दुबई माणूस आला सोयाबीनसाठी. अरे मैं क्या बोल रहा, वो मेरे पास में है ना, वो वाला वाला सोयाबीन नहीं, माझ्याजवळचं जे बी है ना, वो जो है ना, वो सुकेल सुकेल बी है, एकदम टनक बी है मेरे पास का. मेरे पास का जो बी है ना, वो लय चांगला है. मैं सांगता तुमको, तुमके जो खेत है ना, वो खेत में ऐसा उत्पन्न देगा ये कि तुम सोयाबीन का कट्टा भरते भरते थक जाएगा. बुआ, मैं क्या बोल रहा, मेरे को एक थैली बी नहीं होना ना, मेरे को चार पांच थैली बी होना, तो तुम जरा सा भाव कम करो, मेरे को जल्दी दो, मेरे को ट्रक लेके जाना पड़ता ना हड़प्पा. अरे हड़प्पा भाऊ, मैं क्या सांगता तुमको, मेरे पास में 2000 की थैली नहीं येत ना, वो 3000 का थैली येते है मेरे पास में. तुमको पाहिजे असन तो बोलो मेरे को. हड़प्पा, अरे इतना महंगा, इतना महंगा क्या बोल रहे तुम? जरा भाव तुम कम करो. वो बाजू वाला जो है दुकानदार है ना, वो 2000 बोल रहा ना, तुम काय को इतना भाव चढ़ा के बोल रहा? मैं तुम्हारा नेहमी का गिराइक हूँ ना, मेरे को अभी ट्रक लेके जाना पड़ता तो मेरे को उशीर हो रहा, जल्दी दो, मेरे को जान दो. अरे यार कसं सांगू, एक तर मला हिंदी येत नाही, याला मराठी येत नाही. आता काय की 2000 रुपयात कुठे बॅग भेटते का? आता भाव वाढले ना, आता भाव सारे वाढले आणि माझं बियाणं चांगलं आहे ना आणि त्याचं उत्पन्न चांगलं आहे. आता याला कोणत्या भाषेत सांगाव?
याले ट्रक घेऊन जायचा तर पाच बॅगेसाठी ट्रक आणला काय ना? मॅड आहे काय? तसे भाव वाढलेला आहे, खरंच भाव वाढलेला आहे, वरून भाव वाढलेला आहे. या दुकानदारानं स्वतः थोडी वाढवलंय. मी काय म्हणतो, मला का नाही 3000 रुपयात चालते बॅग, मला एक बॅग द्या, मला जाऊ द्या, मी लय वेळचा उभा आहे, मी बाहेर गावचा आहो ना, मला थांबून काय ठेवलं तुम्ही?
अरे थांबा ना हो तुम्ही. हा हडिप्पा बाहेर गावून आला ना, तुमच्यापेक्षा लांबून आला तो. तो पंजाब मधून येलाय आणि तुम्ही इच्छा इतराच्या खूपच खेळचे व्हा ना तुम्ही. तुम्हाला काय 5 किलोमीटर गाव आहे तुमचं. आता थांबा ना, तुम्हाला देतो ना बॅग. पहिले यायचं पाहू द्या मला, यायचं निपटू द्या, मग देतो तुम्हाला मी.
देतो म्हणते ते, पंजाबहून आलं त्याला देतो म्हणते पहिले. आपल्या इकडचे लोक राहिले पंजाबमध्ये, पहिले सोयाबीन पेरू द्या म्हणते आणि मग इकडे देतो म्हणते. अरे राजा, खूपच खेळता जरी हा मी तरी मला जायला टाइम लागते. हे गावातलं एकच हाय दुकान तर म्हणून हा एवढा भाव करू राहिला. मी काय म्हणतो, त्याला बी द्या, पण माई एकच बॅग आहे ना, त्याला चार पाच पाहिजे. पटकन एक बॅग काढून द्या, कर कर मी पैसे मोजून देतो आणि मी चालला जातो. कायले टाइमपास करता माया?
वल्ला वल्ला, मेरे को भी सोयाबीन का बीज दो, वल्ला वल्ला. मैं डायरेक्ट दुबई से आया, मेरे को भी उधर सोयाबीन का खेती करने का है. मेरे को दो वल्ला वल्ला सोयाबीन वल्ला. वो तुम्हारे पास का अच्छा है बोलते सोयाबीन, इसलिए मैं तुम्हारे पास में डायरेक्ट विमान से आया. मेरे को विमान भर के भर के लेके जाने का है, वल्ला वल्ला सोयाबीन का वल्ला. अरे बाप रे, डायरेक्ट विमान भरून, ये तो लय डेंजर दिस रहा. मैं क्या बोल रहा, मेरे पास का सोयाबीन का बी कोल्ला है ना, वो वल्ला नहीं है, टनक है वो, एकदम मस्त वाळल वाळल है वो. और मेरे पास का जो सोयाबीन का बी है, तुम एक बार पेरते ना उसको तो उसका उत्पन्न जो है एकरी 50 पोते येन तुमको. तो मैं क्या बोल रहा, 3000 को बैग है, तुमको लगता क्या? अभी देता मैं. अरे राजा, ते बाहेर गावून आले, त्याले पहिले देऊ राहिले, आम्हाला थांबून ठेवू राहिले. आपल्या इकडच्या शेतकऱ्याचं पाया ना पहिले, बाहेर गावच्या काय पाहता? आम्ही बी तुम्हाला तेवढेच पैसे द्यायला तयार आहो ना. पहिले आम्हाला द्या, आमचं उद्या पेरणं पारणं त्याचं काय आहे, ते डायरेक्ट विमानात पेरणी करतील, पण आम्हाला तर ट्रॅक्टरनं करावं लागते ना. पहिले आम्हाला द्या.
एकदम बरोबर बोलले उकडा भाऊ तुम्ही. हे पहा ना, बाहेरगावच्या माणसाला देतो म्हणते आणि आपल्याला म्हणते थांबा म्हणते. आता यांना याला देऊन टाकलं ना, त्याजवळ जर बॅग नसती तर आपण कुठे जाऊ? गावातलं एकमेव कृषी सेवा केंद्र आहे ना हे, आणि दुसरीकडे जायचं म्हटलं तर 50-50 किलोमीटर जावं लागते. आता आपण याला कवाचा मस्का लावून राहिलो, पण हा काही ऐकून नाही राहिला. तुम्हाला दोन बॅगा पाहिजे, मला एक बॅग पाहिजे. हा यांना आपल्याला पटकन देऊन दिलं तर आपण आपल्या पेरणीसाठी मोकळं होतो. पण हा राजा काही ऐकून नाही राहिला. हा म्हणते बाहेर गावाला पहिले देतो. सांगा, याच जवळ तर जर संपून गेलं बी तर मग आपण कुठे जा? आपल्या पेरण्या बोंबलतींना. याला समजून सांगा बरं उकडा भाऊ तुम्ही वावर पुढे दर्शक. पटकन आपण बॅगा घेऊ, तुमच्या दोन घ्या, माय एक घेतो मी, आपण दोघं निघून जाऊ. माझ्याजवळ गाडी आहे, मी तुम्हाला सोडतो आणि मी माझ्या घराकडे जातो.
अरे द्या ना हो पटकनी, तो ट्रॅक्टरवाला बी आम्हाला टायमावर सापडणार नाही ना. द्या बरं पटकनी. मी त्याला सांगून ठेवलं, म्हटलं मी बी घेऊन येतो, तू तोपर्यंत ट्रॅक्टर तयार ठेव. आता तुमच्या इथं नवीन नखरे. द्या बरं पटकनी, जाऊ द्या बरं आम्हाला.
अरे थांबा ना उकडा भाऊ, तुम्ही जवळच्या गावचे होय ना हो? हा हडप्पा पंजाबहून आला आणि हा माणूस दुबईहून आला डायरेक्ट. थांबा ना, यायला पहिले यायचं काही निपटू द्या मला, मला यायला देऊ द्या, मग तुम्हाला बी देतो मी. थांबा ना जरसक. हड़प्पा, मेरे को दो, मेरे को ट्रक लेके जाना पड़ता, वो ट्रक डीजल भरना पड़ता, मेरे को टाइम हो रहा ना, मेरे को बहुत दूर जाना पड़ता. तुम भाव कम करो, जल्दी से मेरे को पांच बैग दो, मैं निकल जाता. अरे याची काय सुई अटकली, भाव कम कर, भाव कम कर. भाव कुछ कम नहीं होता, वो 3000 का बॅग है. तुले परवडता होगा तो मग घेऊन जाय तुम, नहीं तो वो रहने दो बरा. मेरा दिमाग मत चाटो, मेरे पास में पहिले ऑलरेडी लय मोठा गिरेक है, त्याला देऊ द्या मला पहिले. अरे वा, इथे तर गाडी होय, त्याला चाबी बी होय. मी आता त्या पुतळ्याला विचारलं, हा मग एक चक्कर माराच लागते आता. मला तर लय मजा येईन चक्कर मारताना, घेऊनच जातो मी हे गाडी. वल्ला सोयाबीन का बी वल्ला वल्ला मेरे को दो पहले वल्ला वल्ला. अरे क्या तुम वल्ला वल्ला सोयाबीन का बी म्हणून राहिले? मेरे पास में कोरडा सोयाबीन का बी है ना. तुमको कितना होना मेरे को सांगो बरं जल्दी, मैं तुमको दे देता, जाओ यहाँ से जल्दी. सांगो कितना होना तुमको? अरे वो वल्ला वल्ला मेरा बोलने का तरीका वल्ला वल्ला, तुम क्या वल्ला वल्ला पकड़ के रख रहे? मैं क्या सांगता तुमको, देखो वल्ला वल्ला मेरे को सोयाबीन का भी ज्यादा होना, तो तुम क्या भाव लगाते वो बोलो बरं मेरे को वल्ला वल्ला. याले विमान भरून पाहिजे म्हणजे भाव जरा पद्धतशीर सांगा लागेल. मी तुम्हाला 2500 रुपये बॅग लावतो, घेऊन जा. किती पाहिजे तुम्हाला सांगा बरं पटकन. वल्ला मेरे को पहले देगा तुम? वल्ला बहुत अच्छा काम करे तुम. मैं क्या बोल रहा हूँ, देखो वल्ला वल्ला मेरे को सोयाबीन के बी के जो दाने हैं ना, वो 100 दाने हो ना, दो मेरे को जल्दी जल्दी दो. हत्ती आहे माय बिन, 100 दाणे पाहिजे म्हणते, तेव्हा दिमाग खवरालं. मला वाटलं विमान भरणीवर आलं काय, मला भाव पद्धतशीर सांगितलं. अरे कुछ नहीं मिलता मेरे पास में, जाओ, खत्म हो गया अभी. वल्ला अभी तो तुम देने को तैयार था ना वल्ला, अभी कैसे खत्म हो गया वल्ला वल्ला 5 मिनट में?
हा, 100 दाणे पाहिजे याले तवाच हे आम्हाला भाव देऊन नाही राहिलं, त्याला भाव देऊ राहिलं आणि त्याला भाव बी पद्धतशीर सांगितला. आता आम्ही एक बॅग मागितली तर आम्हाला 3000 पेक्षा कमी सांगून नाही राहिला आणि त्याला म्हणते मी तुम्हाला 2500 देतो. वा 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 वा, जमली याची जमली, असं पाहिजे याले.
अरे कुछ नहीं, खत्म हो गया मेरे पास में का. आज जाओ तुम यहाँ से जाओ वाला, मेरे दिमाग मत चाटो. वल्ला मैं तुम्हारा कंप्लेंट करता अभी, वल्ला वल्ला देखो तुम. 100 बी पाहिजे म्हणते, 100 बी साठी दिमाग चाटला यानं, कंप्लेंट करतो म्हणते. जाय कुठे करायचं ते कर कंप्लेंट, जाय. हड़प्पा मेको देव ना हो, मेको देव ना, मेको पाच बॅग होना, 100 भी नहीं होना मेको, मेको पाच बॅग होना, तुम भाव पद्धतशीर लगाओ. अरे हडप्पा भाऊ, मी काय म्हणतो, तुम्ही 100 बॅग उचलता का? मग तुम्हाला पद्धतशीर भाव लावतो मी, नाही तर 3000 रुपये बॅग आहे माझं. अरे राजा, आमचं ऐका ना पहिले, आपल्या इकडच्या शेतकऱ्याचं पहिले ऐका, द्या बरं आम्हाला पटकनी.
अरे राजा, आपल्या इकडच्या शेतकऱ्याचं सरकार ऐकत नाही तर आम्ही कोण आहे हो? बरं जाऊ द्या, मी काय म्हणतो, किती बॅग पाहिजे तुम्हाला? अरे पा, अरे मेरे को दो ना पहले, उनको क्या देता? उनको दो बैग होना ना, मेरे को पांच बैग होना, मेरे को भाव कम लगाओ, मैं लेके जाता. ओ अड़ीपा भाऊ, जा बर तुम्ही इथून, मेरा दिमाग मत खाओ. मेरे पास में बैग खत्म हो गया, वो भाव कुछ कम नहीं होता. तुमको लगता होगा तो देता मैं वो भाव से, नहीं तो खत्म हो गया. जाओ वाला, तुम दिमाग मत खाओ. अच्छा जी, हमको नहीं देता. अरे पा, मैं तुम्हारा कंप्लेंट भी करता और वो बाजू वाले गांव में 2000 का बैग मिल रहा, मैं वहां से लेके जाता. अरे पा, देखो अब तुम तुम्हारा क्या होता. च्या माय बिन, हे बी मला धमकी देऊन गेलं. जाय जाय, तुला जिथं भेटीन 2000 बॅग तिथून घेऊन जाय. आणि कंप्लेंट करताना कुठं बी कर, जाय जाय.
काय राजा, तुम्ही तवाचे त्या लोकांशी डोकं लावून राहिले. पहिले आपल्या इकडे शेतकऱ्याला देऊन द्यायचं आणि त्याला पाठवून द्यायचं, मग बाकीचे पाहत बसा तुम्ही काय करायचं तर. आम्हाला द्या बरं, आम्हाला जाऊ द्या आता.
हो ना राजा, यायना लय दिमाग खाल्ला. बरं, तुम्हाला किती बॅग पाहिजे सांगा पटकन, घेऊन जा बरं लवकर.
मला एकच बॅग पाहिजे, द्या लवकर, जाऊ द्या मला.
आणा 3000 रुपये आणा, बॅग घेऊन जा.
अरे काय राजा, तो बाहेर गावून विमानातून माणूस आला, त्याला तुम्ही 2500 म्हटलं आणि मला 3000 डायरेक्ट, एवढा भाव?
अरे मला वाटलं तो 100 बॅग नेणार आहे, विमान भरून नेणार आहे, म्हणून त्याला 2500 म्हटलं म्या. ते काही नाही बा, 3000 रुपये बॅग आहे, तुम्हाला पटते तर घ्या, नाही तर राहू द्या बरं.
बरं बुवा, मी काय म्हणतो, तुम्ही म्हणसान तसं. तुम्ही बॅग काढा, तोपर्यंत मी गाडी का नाही पलटून घेतो.
घ्या, गाडी पलटून घ्या, तोपर्यंत मी माणसाला बॅग आणायला लावतो.
अरे बाप, माई गाडी! अरे गाडी इथं उभी होती ना, माई गाडी कुठे गेली? अरे अरे राजा, माई गाडी इथं उभी होती, ती गाडी पाहिली तुम्ही?
तुमची गाडी इथं उभी होती का? गाडीत राजा इथून जात नाही, पण गाडी तुमची नेली कोणा? मला वाटते तुमची गाडी चोरीला गेली. तुम्ही एक काम करा, पोलीस कंप्लेंट करा, ते पकडलं जाईल चोर, काही टेन्शन घेऊ नका.
तुमचं सर बरोबर आहे, पण मला अर्जंटमध्ये बॅग न्यायची सोयाबीनची, मा पेरणं थांबेल आहे ना. एक तर ट्रॅक्टरवाला भेटून नाही राहिला, इकडून तिकडून त्याला मी राजी केलं आणि राजा गाडी चोरीला गेली. आता मला सांगा, मी सोयाबीनची बॅग कशी घेऊन जाऊ?
पहिले आपण कंप्लेंट करू, कंप्लेंट झाल्यानंतर ते गाडी आपल्याला भेटून जाईल, टेन्शन घेऊ नका, मग बॅग घेऊन जा जा.
अरे राजा, गाडीचं जाऊ द्या, गाडी आज ना उद्या भेटूनच जाईन. मी कंप्लेंट करतो, कंप्लेंट करतो मी, पण आता मला बॅग न्यायची आहे, मा पेरणं थांबेल आहे ना, नाही तर मग माझ्या वावर तसंच राहते राजा.
पहिले तुम्ही त्या गाडीचं पा, गाडी चोरीला गेली तुमच्या, पहिले कंप्लेंट करा मग बॅग घेऊन जा.
अरे राजा, मी कंप्लेंट करेपर्यंत जर तुमच्याजवळ बॅगा राहिल्या नाही सोयाबीनच्या बियाचे, तर मग मला सांगा, मी पेरणं कसं करू?
बरं बुवा, आता तुम्हाला सोयाबीनची बॅग न्यायचीच आहे तर मी काय करू शकत नाही. मग एक काम करा, बॅग घेऊन जा. पण राजा, आपल्या गावात ना रिक्षा आहे ना छकडा आहे ना काही आहे. आता तुम्हाला मला सांगा, त्या बस स्टँड पर्यंत न्यायपर्यंत काय नेसान तुम्ही?
या उकड्डा भाऊजवळ गाडी असेल ना, याच्या गाडीवर घेऊन जातो आणि जाता जाता कंप्लेंट करतो.
अरे कायचं हो, माझ्याजवळ कायची गाडी? मी ॲटोनं आलतो, तो ॲटोवाला म्हणे आता मी डबल काही येणार नाही. आता तुमच्याजवळ गाडी होती, म्या म्हटलं जमली आपली. तुम्ही मग मला म्हणा की मी सोडून देतो म्हणून, मी तुमच्या भरोश्यावर.
अरे च्या माय बिन, हे तर अजबच झालं. उघड्याजवळ नागडं गेलं, सारी रात हिवाना मेलं. तुम्ही मा भरोशावर आहे का? बरं बाप्पा, मी काय म्हणतो, दुकानदार साहेब, तुम्ही काय करा, बॅग द्या मला, मी माझ्या डोक्यावर घेऊन जातो एसटीच्या स्टँडपर्यंत आणि तिथं एसटी टाकून देतो. जाता जाता मी कंप्लेंट करून देतो. आज ना उद्या मला गाडी ते सापडून देतील.
अरे मग माय कसं हो, माया तर दोन बॅग आहेत ना राजा, मी तर डोक्यावर नेऊ शकत नाही. आता तुम्ही म्हणा म्हणून मी थांबलो होतो, म्हणून मी यायला मागितल्या मी दोन बॅगा. आता मी कसं करू हो? अरे उकट्टा भाऊ, टेन्शन घेऊ नका तुम्ही राजा, आपल्या इकडे शेतकरी आहे. मी काय करतो, माझ्याजवळचा माणूस आहे ना तुमच्या संग पाठवतो. एक बॅग त्याच्या डोक्यावर ठेवतो, एक बॅग तुमच्या डोक्यावर. दोघं जण घेऊन जा स्टँड पर्यंत. यायचं बी काम होते, तुमचं बी काम होते. जाऊ द्या, घेऊन जा दोन बॅगा तुम्ही. यायला एक बॅग, तुम्हाला दोन बॅग, असं काही ना काही ऍडजस्टमेंट करावंच लागते.
हा माणूस चांगला आहे म्हणून याचं दुकान सोडा वाटत नाही माणसाला. काही काही भयकते हा, पण बऱ्याच टायमाला हा का नाही कामी येते. हे गोड बरोबर केली तुम्ही. द्या तुमचा माणूस द्या, याच्या डोक्यावर एक, तुमच्या माणसाच्या डोक्यावर एक आणि माझ्या डोक्यावर एक, असं करून आम्ही स्टँडपर्यंत जातो. एसटीत आमच्या बॅगा टाकतो आणि आमच्या आमच्या गावाला चालला जातो.
हा, ते बरोबर आहे. मी तुम्हाला बॅगा देतो, माणूस देतो, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. पण तुम्ही काय करा, पहिले तुमच्या गाडीची कंप्लेंट द्या बरं राजा. गाडी आहे ना ते तुम्हाला काम पडेल नेहमी नेहमी सदैव सदैव. तुम्ही पहिले घराच्या इकडे जायच्या आधी पहिले कंप्लेंट दे जा आणि मग एसटीत बस जा राजा. गाडीचं काम पडते ना तुम्हाला. तुम्ही कंप्लेंट लवकर जर दिली ना तर तो चोर लवकर पकडला जाईल, आणि तुम्ही जर उशीर केला तर मग ते लटकीन काम. आता पहिले काय करा, तुम्ही जाता जाता पहिले कंप्लेंट करा आणि मग जा एसटी स्टँड इकडे. तुम्ही यातलो आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. आणि काय तुम्ही लाईक नाही केला अजून? करा मग राजा, पटकन लाईक करा. आणि काय सबस्क्राईब बी केलं नाही अजून? करा ना मग राजा, पटकन सबस्क्राईब करा ना. कोणाची वाट पाहू राहिले? चला मग पटापट लाईक करा, पटापट शेअर करा, पटापट कमेंट करा, पटापट सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या भागात लवकरच.